नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बोलता बोलता पितृपक्ष हा संपत आलेला आहे, म्हणजे आता 2-3 दिवस उरलेले आहे. पितृपक्षामध्ये येणाऱ्या प्रत्येक दिवस हा तीर्थक्षेत्रासारखा पवित्र मानला जातो. तर पितृपक्षात अमावस्या तिथीसुद्धा विशेष मानली गेली आहे. पितृपक्षातील अमावस्या आहे तर या सर्व पितृ अमावस्या असं म्हणून ओळखलं जातं. भाद्रपद महिन्यातील सर्व पितृ अमावस्या असेही म्हणतात. या दिवशी अशा सर्व पितरांचे श्राद्ध आहे तर ते केले जातात. अमावस्येला मरण पावलेल्या किंवा ज्यांची मृत्यू तारीख माहीत नाही असे जे लोक आहेत तर त्यांची पितृपक्षामध्ये आपल्याला पितृश्राद्ध करता आलं नसेल तर अशा सर्व लोकांची या सर्व पितृ अमावस्याच्या दिवशी आपल्याला सर्व पितरांचे श्राद्ध जे आहे तर ते करायचे असतात. बरेच जण या दिवशी श्राद्ध करून देखील या दिवशी घास ठेवतात. पितृदोषातून मुक्ती मिळण्यासाठी बरेच जण काही उपाय आहे तर ते करत असतात. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथी ही येते आणि प्रत्येक अमावस्याचे वेगवेगळे असं सर्व पितृ अमावस्या ही अतिशय महत्त्वाची मानण्यात आलेली आहे. तर सर्व पितृ अमावस्येला महालमय अमावस्या असेही म्हणतात. म्हणून या दिवशी काही महत्त्वाचे नियमसुद्धा आपल्याला पाळायचे असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती सांगणार आहे. आपल्याला सर्व पितृ अमावस्याच्या दिवशी कुणी किती आग्रह केला तरी हे 3 पदार्थ खायचे नाही. आपल्या घरामध्ये चुकून या 3 पदार्थांचे देखील आपल्याला सेवन करायचे नाही आणि बाहेर कुणी किती आपल्याला म्हटलं तरी आपण हे पदार्थ खायचे नाही, कारण की घरात गरिबी आणि दारिद्र्य येऊ शकतात. घरातली लक्ष्मी ही काढता पाय काढू शकते. कोणते पदार्थ आपल्याला सेवन करायचे नाही याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्या अगोदर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर Pooja hobby चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा आणि शेजारचं बेल आयकन देखील दाबा, म्हणजे मी जे काही नवनवे व्हिडिओ अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर हा सर्व पितृ अमावस्या हा दिवस शुभ मानला जातो. कित्येक वाईटसुद्धा या दिवशी काही कामं केले जातात. नकारात्मक शक्तींचा प्रभाव जो आहे तर तो इतर दिवसांपेक्षा जास्त प्रभावित असतो आणि हा नकारात्मक शक्तींचा प्रभाव जो आहे तर तो काही लोकांपर्यंत तुम्हाला दिसून देखील येतो. घरामध्ये तुम्ही अशी काही व्यक्ती बघितले असतील की इतर दिवशी ते चांगले असतात, परंतु अमावस्या किंवा पौर्णिमा आली की अचानक त्यांच्या अंग भरून येते, हातपाय दुखतात, डोकं दुखतं किंवा अशी काही व्यक्ती असतात जी इतर वेळेस खूप शांत असते, परंतु अमावस्या तिथी आली की अचानक चिडचिड करतात किंवा व्यक्तींचा स्वभाव जो आहे तर तो थोडासा विचित्र होतो, रागीट होतो. तर हा 1-2 दिवस जो आहे तर अमावस्याचा दिवस त्या व्यक्तीला त्रास होत असतो. सर्व लोकांना होते असे नाहीच, पण घरातील एखाद्या व्यक्तीला हा त्रास जो आहे तर तो होत असतो. तर हा त्राससुद्धा आपल्याला स्वतःच्या चुकीमुळे होत असतो. अमावस्याच्या दिवशी आपल्याला काही गोष्टी आहेत तर काही नियमांचे पालन जे आहे तर ते करायचे असतात. आपल्याकडून ते पालन होत नाही, त्यामुळे या गोष्टींचा त्रास आपल्याला होत असतो, अडचणी ह्या येत असतात. तर म्हणूनच तुम्हाला या दिवशी विशेष जे काही पदार्थ आहे तर ते पदार्थ तुम्हाला पितृ अमावस्याच्या दिवशी चुकूनही खायचे नाही. प्रत्येक महिन्यामध्ये येणाऱ्या अमावस्याच्या दिवशी तुम्हाला ग्रहण करायचे नाही. जर तुम्ही हे पदार्थ ग्रहण केले तर कदाचित तुमच्या आयुष्यामध्ये अडचणी निर्माण होतील आणि तुम्हाला आयुष्यभर त्याचा पश्चाताप आहे तर तो सहन करावे लागेल. तुमच्या मागे सुख, दुःख, दारिद्र्य, संकट, अडचणी येऊ शकतात. जे काही पदार्थ आहेत तर हे पदार्थ या दिवशी आपल्याला चुकूनही खायचे नाही, घरामध्ये करायचे देखील नाही. अमावस्या म्हणजे अमावस्याचा हा दिवस ज्या विशेष प्रकारचे अन्न सेवन करण्यासह काही कार्यासाठी अशुभ मानला जातो. यामध्ये पहिला पदार्थ आहे तो आहे म्हणजे मांसाहार. अमावस्याच्या दिवशी आपल्याला मांसाहार अजिबात खायचा नाही. या दिवशी मांसाहार, अंडी, चिकन, मटण खाणे आपल्याला टाळायचं आहे. हा दिवस आध्यात्मिकदृष्ट्या सुद्धा महत्त्वाचा मानला जातो आणि मांसाहार नकारात्मक संपदने निर्माण करतो असे मानले जाते. यामुळे या दिवशी आपल्याला ह्या मांसाहार खायचा नाही. मनामध्ये नकारात्मकता येते, काही गोष्टींचा परिणाम असतो तर तो तुमच्यावरती होत असतो. अमावस्याच्या दिवशी कांदा आणि लसूण खाणे देखील आपल्याला वर्ज्य करायचे आहे. त्यापासून आपल्याला पदार्थ देखील बनवायचे नाही आणि लसूण ते तामसिक पदार्थ मानला जातो, त्यामुळं हे पदार्थ देखील आपल्याला या दिवशी खायचे नाही. आणि नैवेद्यामध्ये आपल्याला कांदा लसूण पदार्थ, तामसिक पदार्थांचा आपल्याला आवर्जून टाळायचा आहे. नैवेद्य तयार करत असताना यामध्ये कांदा आणि लसूण जो आहे तर तो वर्ज्य ठेवायचा आहे. तामसिक पदार्थाचे सेवनसुद्धा केलं जात नाही, म्हणून या दिवशी आपल्याला कांदा लसूण हे खायचं नाही, टाळायचं आहे. त्यानंतर पुढची गोष्ट म्हणजे अमावस्याच्या दिवशी आपल्याला उरलेले अन्न हे खायचे नाही. असं मानलं जाते की अमावस्येला शिळे अन्न खाणे अशुभ मानले जाते. त्यामुळे आपल्याला या दिवशी देखील घरामध्ये ताजे शिजवलेले अन्नच खायचे आहे. रात्रीचे राहिलेले शिल्लक अन्न किंवा शिळे अन्न आपल्याला खायचे नाही. तुम्हाला जर कोणी पांढऱ्या पदार्थाची मिठाई किंवा पांढरे नारळ किंवा इतर कोणताही पांढऱ्या रंगाचा पदार्थ जर खायला दिला, भात असेल पांढऱ्या रंगाचा, खीर असेल, तर हे जे पदार्थ आहे तर ते तुम्हाला अमावस्याच्या दिवशी चुकूनही तुम्हाला सेवन करायचे नाही. तुम्हाला कुणी कितीही आग्रह करू किंवा घरामध्ये किंवा शेजारील व्यक्ती असेल, जवळील व्यक्ती असेल, अगदी जवळचा मित्र जरी असेल तरी तुम्हाला हे पदार्थ, नातेवाईक असेल, यापैकी कुणीही जर तुम्हाला या दिवशी पांढऱ्या रंगाचे पदार्थ जर खायला दिले तर तो हा प्रसाद म्हणून देखील तुम्ही सुद्धा खायचा नाही, तुम्हाला सेवन करायचं नाहीये. कारण अमावस्या हा जो दिवस असतो तो या दिवशी जे काही लोक तांत्रिक क्रिया किंवा काही उपाय करतात त्याचा प्रभाव जास्त प्रमाणात होतो. तांत्रिक क्रियांना खूप असा या दिवशी उपयोग करत असतात. हे लोक आपला जो काही आहे शत्रू असतो तर तो शत्रू करण्यासाठी, शत्रूचा वाईट करण्यासाठी किंवा आपलं वाईट व्हावं यासाठी तांत्रिक क्रिया आहे तर त्या करत असतात. आणि त्याचा तांत्रिक क्रिया ज्या आहे तर त्या वस्तूंमधून जे पांढरे मिठाईमधून खूप लवकर प्रभावित होतो असे, आणि त्यामुळे आपल्याला कितीही जवळचा मित्र जरी असला तरी जवळची एखादी व्यक्ती जरी असली तर त्या दिवशी व्यक्ती आपल्याला मिठाई दिली तरी तुम्हाला ती सेवन करायची नाहीये.
कारण तुम्हाला सांगितल्याप्रमाणे वाईट शक्तींचा प्रभाव जो आहे तर तो सुद्धा खूप जास्त प्रमाणात अमावस्याच्या दिवशी असतो. आपल्यावरती अशी काही गोष्टी आहे तर तांत्रिक क्रिया जे आहे तर ती करून आपल्या वाईट व्हावं असं त्या व्यक्तीला वाटत असतं, तर त्यामुळे तुम्ही ह्या गोष्टी आवर्जून टाळायच्या आहे. तर आपल्याला पुढची गोष्ट, या दिवशी घरामध्ये आपल्याला वांग्याचं भाजी देखील सेवन करायचे नाही आहे. या दिवशी वांगे खाणेसुद्धा टाळले पाहिजे. या दिवशी वांग्याची भाजी, त्याचबरोबर आपल्याला कोबीची भाजी, मुळा यासारखे पदार्थ आहेत तर ते देखील आपल्याला करायचे नाही आहे. यानंतर पुढची गोष्ट म्हणजे तर या दिवशी आपल्याला भोपळ्याची भाजी देखील करायची नाही. घरामध्ये लाल भोपळा किंवा दुधी भोपळा असतो त्याची भाजी देखील आपल्याला करायची नाही. त्याचप्रमाणे बघा, आपल्याला आदल्या दिवशी जर अमावस्याच्या आदल्या दिवशी तुमचे पित्र असेल, तुम्ही भोपळा कट करून ठेवलेला असेल तो देखील आपल्याला अमावस्याच्या दिवशी घरामध्ये त्याची भाजी करायची नाही. हा देखील नियम तुम्ही एक पाळायचा आहे, करायचा नाही. तसेच अमावस्याच्या दिवशी काळे चणे हे देखील केले जात नाही, ते आपल्याला त्याचे सेवन देखील करायचं नाही. या दिवशी आपल्याला काळ्या चण्याची जी भाजी असते तर ती सुद्धा बनवायची नाही आहे आणि हे चणे देखील आपल्याला सेवन करायचे नाही. त्याचबरोबर अमावस्याच्या दिवशी आंबट पदार्थांचे देखील आपल्याला सेवन करायचे नाही. म्हणजे जसं की दही असतं तर दही देखील आपल्याला या दिवशी खायचे नाही. आंबट पदार्थ आपल्याला सेवन अजिबात करायचं नाही. त्याचबरोबर अमावस्याच्या दिवशी आंबट पदार्थ खाणेसुद्धा टाळले जातात. म्हणून या दिवशी आपल्याला लोणचे तसेच दही हे खाणे देखील टाळायचं आहे. दही हा देखील पांढरा पदार्थ आहे तर त्यासाठी दही खाणे देखील आपल्याला टाळायचं आहे. आंबट पदार्थ असेल तर तो सुद्धा तुम्ही अमावस्याच्या दिवशी खाऊ नका. तर अशा प्रकारे ह्या ज्या गोष्टी आहेत तर ह्या आवर्जून आपल्याला अमावस्याच्या दिवशी पाळायच्या आहे. तर कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवारामध्ये नक्की शेअर करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.